जय शिवराय मित्रांनो, आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतो आहे आणि आजचा ब्लॉग थोडा वेगळा आहे, युनिक आहे, कारण आज आम्ही इकडनं दिव्यावरून गाड्या घेऊन रायगडला चाललो आहे, कारण उद्या संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे म्हणून. आणि सध्या 3 गाड्या आहेत, एक आणि दोन आणि हा तिसरा. बघू बाकीचं तुम्हाला व्ह्यू दाखवू, तिकडचा पण दाखवू, पुढचा पण दाखवू. आणि जाताना हा बघा आपला दुसरा रायडर आणि हा आपला तिसरा रायडर. सो चला पुढचा व्ह्यू दाखवतो, थोडं आधी लेट झालं आहे, बाकीचा व्ह्यू नंतर दाखवू. गाड्या आता लागल्यात लाईनीत आणि आता ट्रिपला चालू करू आम्ही. आता नारळ फोडू आणि प्रवासाला सुरुवात करू. आता बघू शकतो मी गाडी थांबलो आम्ही थोडा वेळ.
संध्याकाळी मी इकडं आहे गावाला, रायगडला आहे.
बघू शकता बस सगळे वैतागलो. सो काही
तुला न्यायसाठी आलेलो.
वैतागलाय, आपण मागं बघून वैतागलाय. हा रायडर बघा आमच्या कॉलवर लगेच 2 मिनटं गाडी नाही थांबली.
मानगाव
दाखवू, थोडा नाश्ता करू आणि निघू. वन डे स्टे आहे, उद्या सकाळी तिकडनं परत परतीचा प्रवास होईल.
तुला न्यायला आलेलो, तू येतोस काय म्हणून. मी एकटाच आहे ना माझ्या गाडीवर.
सो काही दाखवतो तुम्हाला बाकीचं पण. नाश्ता आलाय, उसळ पाव, वडा उसळ वगैरे प्रत्येकाला जे पाहिजे ते. स्पॉन्सर बसला इथे, बघू शकता तुम्ही त्याला. त्यांना खायला एवढं मनावर घेतलंय. आलो गडापासून 7-8 किलोमीटरच लांब गावातनं चाललो, गावचा बघू शकता. सुकून, हा सगळ्यात शांतता, सगळ्यात भारी. हे बघू शकता तुम्ही गड, खालना रायगडचा व्ह्यू बघू शकता.
एवढा ब्रेक नाही लागत,
हा
ब्रेक नाही लागत, टाईट नाही लागत.
ते त्याचे पण नाही लागत आहे.
हॅलो गाईस, स्वर्गात आलोय आपण, स्वर्गाच्या पायथ्याशी आहोत. बघू शकता गाड्या बघा किती आल्या आहेत. हा बघ उतरायसाठी तो बघ. आम्ही आता रायगडाच्या पायथ्याशी पोचलोय आणि
मार नेटवर्क नाही.
चेहरा दिसेना,
आता रायगडावर चाललो.
चेहरा दिसेना.
चाललो आता
हो, ही बॅगेत टाका ना.
स्वर्गाची वाटचाल चालू आहे आणि चाललो आहे.
त्याच्या बॅगेत दे. आपल्या बॅगेत आधीच जड आहे.
तुम्ही बघू शकता
हा
दोघं जण पुढे गेलेत.
गोप्रो नाही म्हणून आमचा जरा ही हालत आहे.
हां, सध्या मला एक जण आयफोन गिफ्ट करणार होता पण ते नाही केलं. माझ्या ब्लॉगला व्ह्यू जाऊ दे आणि सबस्क्रायबर वाढू दे, म्हणजे कसं यूट्यूबचा पैसा आला की जरा गोप्रो घेऊन.
आयफोन
एडिटिंगसाठी आपल्याकडे एडिटर आहे बघा. कोणाला प्री वेडिंग शूट वगैरे किंवा
प्रमोशन.
कॅमेराची गरज असेल तर आपल्याकडे फोटोग्राफर आहे बघा.
कॅप्शन मध्ये टाका,
इन्स्टा ID तुम्हाला मी देईन कॅप्शनमध्ये, त्याला नक्की फॉलो करा.
कॅप्शन मध्ये.
सबस्क्राईब.
आणि कोणाला जर खरंच लग्नासाठी वगैरे जर कॅमेरामॅन पाहिजे असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला ओळख करून देईन त्यासोबत.
हा
हा,
सो गाईस बघा,
वरती घेऊन आले ना आपण. लावू बघा चार्जिंगला, जुगाड करू.
मला संबंध येत नाही फोनचा, चार्जिंग असू नको. तिकडे गेलेले.
हे चुन्याचं घाणं, ह्याच्यावर मिश्रण सगळं तयार करायचं आहे इतिहासमधला बांधकामासाठी.
हा,
ते पण बैलाच्या वापरानी. बघा इथे तुम्हाला थोडी माहिती सांग.
जसं या काळात सिमेंट वापरतात तसं त्या काळात चुना वापरायचे.
काय वापरायचे दादा?
चुना चुना चुनामध्ये गूळ वगैरे टाकून मिश्रण बनवायचे.
चुना, चुना, सिमेंट,
गूळ फक्त खाण्यासाठी नाही होत तर बांधकामासाठी पण यूज व्हायचा त्या टायमाला.
बुरुज, नाणे दरवाजा.
ब्लॉगर पुढे पाहिजे पाठी पाठी.
बाबा थोडी किल्ल्याची ढासळणी झाली होती, त्यामुळे आता नवीन थोडं केलं आहे काम, अजून पण चालू आहे बाकीचं.
रचना लिहिली.
ते मंदिर आहे, जय श्रीराम हनुमान.
ती पण मारला खोली.
भगवान बोला इससे अच्छा वाला लो.
तो भी बोला तो नको तिथे.
सो काही सूर्यास्त होत आलाय.
गळ्यातून आवाज बघ कुठं.
हो, सर्दी मला झाली. भरला.
हॅलो हॅलो
ए लाव फोन लाव.
हॅलो, अरे इथं बोल आधी.
वाव, तिकडनं पण रस्ता बनव. तिथं लावली कोण माहिती?
सो गाईज महादरवाजावर आलो, पोचू आता. बघू शकता. सो गाईज दरवाजाने आतमध्ये आलो. आमचा फोटोग्राफर
तो कॅमेरा सध्या तो काढला नाही.
सध्या त्याने अजून त्याच्या पेटरात ना त्याचा हुकमी एक्का बाहेर नाही काढलाय. सो काही बघू शकता आज खूप क्राऊड आहे कारण उद्याच्या कारणामुळे. आणि आता आम्हाला वरती जाऊन जागा शोधावी लागणार आहे टेंट बांधायसाठी.
उद्या उद्या.
तर तुम्हाला बाकीचा व्ह्यू दाखवू वरती. महाराज दरवाजाच्या वर आल्यावर पहिलं तुम्हाला या तोफा दिसते. सो आता त्यांचे हालत बघा कशी आहे.
नाही.
बघू शकता महादरवाजा.
सो गाईस फायनली गडावर आता पोचू.
सध्या इथे टेंट लावू. अरे त्या ठेवू सगळ्या बॅगा बिगा, रात्री झोपा येऊ ना
हा बघा हत्ती तलाव,
हा तो दुसरा.
दोन्ही लावू.
हा आता दवानीवाला एक अजून पाणी आहे.
चला
कालोखामुळे दिसत नाही नीट. सो आता पोचू वर होळीच्या माळावर.
माझं भेटत
होळीच्या माळावर पोचलो आम्ही. इथे महाराजांची मूर्ती आहे. ती मूर्ती का बसवली तिथे त्याचं पण कारण आहे, ते इतिहास आहे, ते पण तुम्हाला सांगेन नंतर परत आम्ही इथे येऊ तेव्हा. आणि ह्याच्या मागच्या साईडला दरबार आहे, हा होळीचा माळ, आणि या साईडला बाजारपेठ आहे. तो बाजी ढोल ताशा पथक पथकं पण आले. सकाळी तुम्हाला सगळ्यांचा नाच बघायला भेटेल. आम्ही पण इथे आता टेंट लावायला चालू केलं आहे,
आणि लावायचा पण जो वारा आला उडून जाईल तिथे आपण किती पॉईंट होता बघ ना आताच किती
बघू शकता.
तिथं पण उडाली.
वाजता. हा तिथे खिलं मारायला भेटते, पण खाली जाऊया काय तिथे.
तिथं पण दगडी ठेव, दगडी ठेव आपण.
आनंद झालं आता आमचं.
हे का ऐसा हो रहा है, ऐसा क्यों हो रहा है? हे टेंट मध्ये ठेव तिकडे. असा का होतोय खालीवर? ऐसा नाही होणार म्हणतो.
चाललो आम्ही दरबाराच्या वाटेला.
बघू शकता आता बघू शकता आलोय होळीच्या माळावर.
तुम्ही बघू शकता आम्ही होळीच्या माळावर आहोत. आणि पहिलं दर्शन, टेंट वगैरे बांधून झालं, आता आम्ही होळीच्या माळावर आहोत. राजांचा दरबार आज उद्या हे असल्यामुळे बघू शकता तुम्ही कशी सजावट चालू आहे.
बघा शिवाजी महाराजांचे.
राहू देत, राहू देत, ओके.
आता रात्र आहे त्यामुळे तुम्हाला नीट व्ह्यू दिसत नसेल, पण व्ह्यू खूप भारी आहे. गाईस, जगदीश्वराच्या मंदिराजवळ पोहोचलो आम्ही. काळोख होता म्हणून पूर्ण व्हिडिओ शूट नाही केला, पण आता आतमध्ये जाताना करतोय. आतमध्ये लाईट आहे का ना बघू. आहे.
एक
टाइम उद्या राज्याभिषेक.
तो गाईस, नाही आहे लाईट, तर तुम्हाला काय दिसणार नाही. बघू, सकाळी जर परत एकदा आलो तर व्ह्यू दाखवू तुम्हाला. दाखवतो तुम्हाला एकदा व्ह्यू. हाच तो नंदी ज्याचा म्हणजे तुम्ही समजू शकता की ही लढाई फक्त अशी नव्हती. हे जगदीश्वराचं मंदिर आहे आतमध्ये, बघू शकता. हे पूर्ण जगदीश्वराचं मंदिर. गाईस, खायला बसलो आम्ही आता मस्त की बघू शकता.
ब्लॉगर काकू.
हा, खायला पण बघा तिळगुळ बुर्जी वाटत असेल पण तिळगुळ आहे. <laughs> लोणचा, चटणी आणि ही खायची मजाच वेगळी असते. आणि हे बेल. चला गाईस, खाऊन बघू आपण मस्त आहे की.
जे मगाशी काम चालू होतं ते पूर्ण झालं आहे. बघू कसला व्ह्यू दिसतोय. आता कार्यक्रम चालू झाले तर आम्ही चाललो आतमध्ये बघायला. सो काहीच कार्यक्रम चालू झाले आहेत.
मागे जा, मागे. मागे मागे चला, मागे इकडे सगळे मागे जा, मागे जा सगळे मागे. प्रेक्षकाकडे लक्ष द्या. ज्ञान देऊन ऐक मर्दा, सांगतो कथा इतिहासाची. मायभूमी गुणगान गाती नरसिंह राजा छत्रपती सह्याद्री कोमला धरणी कापली राजा भगवंताचे हातर. काशी मथुरा करणे, काशी मथुरा करणे. ज्ञानप्रिय धर्म फडके भगवा, प्रिय धर्म फडके भगवा ध्वजा, ज्ञानप्रिय धर्म फडके भगवा ध्वजा, त्रिशूळ घेऊन हाती शिव गंध लावला बाई, हाती शिव गंध लावला बाई, त्रिशूळ घेऊन हाती.
आता होळीच्या माळावर आलो आणि इथे गोंधळ चालू आहे, बघू शकतो. सांगा, तयारी चालू आहे.
कुठं जात आता बसू जरा, बघू व्हिडिओ काढायचा जाऊ.
बघू किती वेळ.
एकदा भेटते रे.
एवढा आला का काही
हा, मग चालेल, मग चालेल, मग डन.
नाही रे, जरा आराम, खाणं पिणं जास्त मग चालेल. एवढ्या वेळ तो उभा राहतो विचार.
एवढं
तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी पायी पायी, तुझ्यासाठी मी आलो पायी. माड्याची सती गये डोंगरावर नांदते, डोंगरावर नांदते, डोंगरावर नांदते. अशी कथा जुनी पुराणी ग रामलिंगाच्या ठिकाणी ग तिथं.
अशी कथा जुनी पुराणी ग रामलिंगाच्या ठिकाणी.
बसताना आईच्या हातीन बाई दिवसा वाटते अगदी. तिथं बसताना आईच्या हातीन बाई दिवसा वाटते अगदी. असा महादेव मोठा सती ग त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा सती ग.
लग बघ लग बघ माझ्या
बरोबर वंदन सरळ सोंड वक्रतुंडाची नैन दास रामाचा वाटपाय संकष्टी पावावे निर्वांगी रक्षावे सर्व. जय देव जय देव जय श्री मंगल जय देव. दुर्गे दुर्गण भारी तुझवीर संसारी अनाथ राधे अंबे करना विसारी वारी वारी पडलो संकट निवारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी तारीख संजीवनी जय देवी जय श्री पाहता तुझे नाही चारी शब्दे परंतु न बोले काय साई वाद करता पडलो प्रवाही हेतू भक्ता लागे पावीस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ईश्वर ईश्वर वरदे तारिक संजीवनी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निदळाशा क्लेशापासून जोडी जोडी भोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा झाला पदभंग देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी जय देवी.
तुझी ओवाळवरती माता जगदंबा, तुझी ओवाळवरती माता जगदंबा, तुझी ओवाळवरती माता जगदंबा, तुझी ओवाळवरती माता जगदंबा. तुझा दत्त बसविलाय सोन्या चांदीचा, तुझा दत्त बसविलाय माणिक मोत्यांचा.
सो गाईस, आता बाहेरचा कार्यक्रम संपला आहे आणि आता घड्याळ तर नाही तरी 3:15 वाजलेत ना रे, 3:15 वाजलेत ना. आम्ही टेंटमध्ये आलो आहे, झोपलो आहे, बघू शकता. बाकीचं आता उद्या सकाळी 5-5:30ला कार्यक्रम चालू होतील. आता बघू काय आहे ते आम्हाला पण माहीत नाही. सो सकाळी चालू झाल्यावर दाखवू, जेवढं दाखवता येईल तेवढं, कारण चार्जिंग संपले, पॉवर बँक नाही आमच्याकडे. बघू शकता एक जण झोपला, नाही झाला. आणि दुसऱ्या टेंटमध्ये दोघं जण आहेत. हा टेंट मोठा होता म्हणून आम्ही तिघं झोपलो. So guys, good night.